लाईव्ह गप्पा मारू. का शर्ट राखाय, शर्ट घेतलेत आम्ही. शेळीवाली शेळीवाली शेळी घेतली. दोन करड आहेत. खायले टुकू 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 टुकू. एक आहे शिळी आहे, दोन पाटी आहेत. हा म्हणून घेतले आता. हा या लवकर. लाही झालं का जेवण सगळेच? दुपारचं चहा पाणी. नमस्कार या की नमस्कार. अनिकेत पडे झोप झोपायचे का? गप्प आहे का झोप आहे? कृष्णा पडे कुठं होतं? अनिकेत पडे नमस्कार. लाईक कर की, लाईक कर, लाईक. शर्ट राखा ये. का मराठीत की इंग्रजी नाही कळत मला. मराठीत लिहा. मराठीत लिह रे बाबा, मला येत नाही इंग्रजी. होम घरी आहे होय? बर बर. मग काय चाललं? अं? ये शर्ट राखा रस्त्याला. निवांत निवांत आहे तोय. बर बर. लाईक कर की, लाईक कर, लाईक लाईक करा, लाईक. या शर्ट टाकायला लाईक करा, लाईक करा. शर्ट राखा या रस्त्याला शर्ट. धन्यवाद. नव का
का रे?
ये की
मला बी सोबत होते.
बस बसलोय.
असं बसलोय. असं निवांत बसलोय धरून शेळी राखायला. ये शेळी राखाय. नको बाबा म्हणायला अनिकेत पडे. ये काय होते? हा सोबत होते की मला. हा लाईक करा. एकोणीस जण आलेत लाईव्ह. लाईक करा एक एक जण. काय चाललंय? झालं का जेवण? असं जे विचारते तर दुसऱ्याच्या लाईव्हमध्ये आपण बी विचारायचं. वा निवांत आहे तो अनिकेत पडी. इकडे काय इकडे वळाली तिकडे. खा की तर फटा वाकून बसविले. ओईच्या गावात लागलं बाबा. ये चला चला या की लाईक करा. लाईक लाईक करा. लाईक नवीन असताल तर फॉलो बी करा. नवीन असाल तर फॉलो बी करा. कशी आहे शिळी? आहे का मस्त? नाही नाही गेले वा सगळे. या पट पट पट. कोणच नाही दिसत नाही कोणच. लाईक लाईक करा. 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 कमेंट करा. करा की हो. लाईक लाईक करा. या शर्ट राखायला चार जण आहे तर लाईक बी करी नाही. एक जण आली लाईक.
चला इकडे ये. लाईक करा. या ये ये. टॉपी टॉपीला भ्यायला शेळ्या. हडर टॉपी टॉपी छो तिकडे तिकडे जा की आगाऊपणा करते टॉपी. ये ये. लाईक करा की. गेले सगळे, गेले सगळे गेले. आता कोण लाईक करणार? पेरणी चालू आहे, ट्रॅक्टर फिरायले रस्ते. लाईक करा लाईक. झालं चहा पाणी या करून असता शेरडा माग शेरडा महाग. लाईक करा, लाईक करा. लाईव्ह व्हिडिओ मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्ह व्हिडिओ मध्ये या. कोणाला यायचं ते शेरडा राखा, मी तर ला राखायला. लाईक करा, कमेंट करा. यांचा टॉप आहे रस्ते वाहन दुखत आहे, पळत आहे माग, घाबरत माणसं त्याला. माग पळत आहे, माणसं घाबरले की भेते त्या. ह्या शेरड राखाय झालं असल चहा पाणी. ह्याला कोणच कमी नाही तेव्हा लागलं बाबा महाग.
कृष्ण बोल की ये शर्ट राखायला तर नगवी म्हणायला लागलं असेल. हा कधी येतो सांग. झाली पेरणी? अनिकेत पाडी झाली का पेरणी? इकडे वाकविले तिकडे नाही जात, इकडे गेली पाठीमाग. हा शिर्डी आता बघा. नको बाबा. लाईक करा, लाईक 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 लाईकच करीत नाही तर. थिर ये इकडे इकडे. ऐकत नाही. भरलं काही त्याचं पोटन. कमेंट करा, लाईक करा आणि बसा निवांत झोपा. लाईक करा, लाईक लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल कुणी <clears throat> तर. मस्त सारखं शर्ट राखा या. <coughs> पाच जण आहे तर एक बी कमिटी आली नाही. एक आली कमी. हां गेले सगळे. ही नको. पिलाला पिलाच्या कानावर काहीतरी झालंय. ए ए बाबा, हे कुणाला कळत असलं तर सांगा.
आपला कारखाना, आपला कारखाना. कमेंट करीना बाबा कोण. चला, बाय बाय.